आजची जी पत्रकार परिषद आहे ही 26 तारखेला देवाभाऊ येत आहेत. त्या देवाभाऊंना काही आमचे प्रश्न आहेत आणि आम्ही त्यांना अत्यंत प्रेमाने विनम्रतेने म्हणतोय, देवाभाऊ येत आहे तर आमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन या. आमचा प्रश्न आहे, आमच्या शहराचा विकास आराखडा जो जुना आहे, जो बदललेला आहे आणि जुना आराखडा मंत्रालयाला लागलेल्या आगीत जळालेला आहे, त्याचं उत्तर घेऊन या देवाभाऊ. इथल्या टक्केवारी घेणाऱ्यांनाच मतं द्या असं सांगायला तुम्ही येणार आहात, आम्ही अशा टक्केवारी घेणाऱ्यांनाच पुन्हा मतदान करायचं का, याचं उत्तर द्या देवाभाऊ. अर्बन बँकेच्या ठेवीदारांना काय घेऊन येणार आहात देवाभाऊ, कोणतं उत्तर घेऊन येणार आहात, त्याचं उत्तर द्या देवाभाऊ. इथे ब्रिजचा जो प्रश्न आहे तो ब्रिज आमचा उड्डाणपूल होणार आहे का, याचं उत्तर द्या देवाभाऊ. प्रधानमंत्री शहरी आवास योजनेच्या लाभार्थ्यांना कसा न्याय देणार आहात, याचं उत्तर द्या देवाभाऊ. नानासाहेब धर्माधिकारी यांचं नाव देऊन भाजी मंडईमध्ये अवैध धंदे करणाऱ्यांनाच आम्ही मतदान करायचं का, ह्याचं उत्तर द्या आम्हाला देवाभाऊ. आणि पेण शहराला जे भकास करून ठेवलेले आहेत त्यांच्यासाठी मतदान मागायला आपण येत आहे देवाभाऊ, अशाच लोकांना आम्ही पुन्हा मतदान करायचं का, भ्रष्ट लोकांना मतदान करायचं का, याचं उत्तर द्या देवाभाऊ. असू दे. शहरात पहिलं तर 5 वर्ष प्रशासक असल्यामुळे अर्थात आपण जे बोलताय ते अगदी बरोबर आहे. मी या शहरामध्ये आली ती या शहराची एक नागरिक म्हणून आली. मी सुद्धा ग्रामीण भागामध्ये पाण्याची असलेली गैरसोय, इतर काही गोष्टी असतील, त्यातून मी शहरामध्ये सुविधा, माझ्या कुटुंबाला एक चांगलं जीवन मिळावं या हेतूनच या शहरामध्ये मी आले. गेली 15 वर्ष मी या शहराची रहिवाशी आहे आणि माझ्या दृष्टीने हे सगळं ठीक चाललंय असंच आधी मला वाटत होतं. पण 5 वर्ष शहराला जेव्हा प्रशासक मिळाला त्या प्रशासकाच्या काळामध्ये प्रामुख्याने लक्षात आलं की या शहरातले जे लोकप्रतिनिधी आहेत, नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, हे केवळ आणि केवळ सत्तेच्या पदावर असताना लोकांची जबाबदारी घेतात. त्याच्यामध्ये स्पेस आला की ते पळून, कोण पुण्याला पळून जातं 10 वर्ष, तर कुणी 4 वर्ष घरातनं बाहेर सुद्धा पडत नाही. पडतात ते कशासाठी? विधानसभा निवडणुकीला मत मागायला, लोकसभा निवडणुकीला मत मागायला, रस्त्याच्या कामांच्या उद्घाटनाला आणि ज्यामध्ये जिथे पैठणीचे खेळ असतील अशा कार्यक्रमांसाठी, संघर्षासाठी ही मंडळी बाहेर पडत नाही. मग इथला पाण्याचा प्रश्न असेल, इथला शोषितांचा प्रश्न, प्रधानमंत्री आवास योजनेच्या शोषितांचा प्रश्न असेल, इथल्या इको मॅजिक रिक्षा चालकांचा प्रश्न असेल, शहरातले नादुरुस्त रस्ते असतील, कधीही कधीही हा लोकांनी साधा पत्रव्यवहार केलेला नाहीये. उपजिल्हा रुग्णालयाची झालेली दुरवस्था असेल, त्यामध्ये सातत्याने आंदोलन करून पत्रव्यवहार करून आपण ते आता सुस्थितीत आणलेलं आहे. तिथे ज्या रिक्त जागा आहेत वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या, त्या भरण्यासाठी आपण सातत्याने काम करतोय.
मी काँग्रेस पक्षाची एक विचाराची कार्यकर्ती असल्यामुळे सर्वोदयाचा विचार घेऊन काम करणारी व्यक्ती आहे. ग्रामीण भागामध्ये सुद्धा जे प्रश्न आहेत ते सुद्धा कसे सोडवता येतील, कोणत्याही पदावर नसताना समविचारी लोकांना एकत्र घेऊन त्या प्रश्नांसाठी आम्ही संघर्ष केला. पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या माध्यमातून पाण्याच्या प्रश्नाला ज्या पद्धतीने आम्ही हाताळलं आणि आज तिथे आपल्याला दिसते ती मंजुरी मिळालेली आहे, ते काम पण सुरू झालेलं आहे. पेण शहरामध्ये जी आम्हाला स्पेस दिसली की इथे जबाबदारी घ्यायला कोणी येत नाही, इथे फक्त येतात मतं मागायला, इथे फक्त येतात ठेके घ्यायला, कॉन्ट्रॅक्ट घ्यायला. तर मग अशा परिस्थितीमध्ये वंचितांचा आवाज बनण्याची जबाबदारी कुणाची आहे? आज आपण बघितलं असेल की पेण शहरामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे जे रस्ते झालेले आहेत, डिवायडरच्या उंचीचे रस्ते आहेत, त्यासाठी मी पत्रव्यवहार केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये बाजारपेठेमध्ये सुद्धा त्याच उंचीचे रस्ते होणार आहेत. मी नगर परिषदेला प्रश्न विचारला की बाबांनो, तुम्ही हे रस्ते उंच केल्याने बांधकामांचं काय होणार, ही बांधकामं खाली जाणार. तर म्हणे आम्ही त्या दुकानदारांना नोटीस देणार आहोत की तुमची बांधकामं 25 वर्ष जुनी आहेत, तुम्ही ती नवीन बांधा. म्हणजे एका रस्त्याची उंची वाढली म्हणून त्या दुकानदारांनी आपली नवीन दुकानं बांधायची, हा कुठला शहाणपणा आहे? ते काम थांबलेलं आहे. आज तो रस्ता जो आहे पांका पाटील चौकापासून नगर परिषदेपर्यंतचा, तो जर तेवढाच उंच झाला, नरदासचाळ असेल, कोळीवाडा असेल, हा सगळा भाग आहे तो सखोल आहे. ते रस्ते जर बरोबरीने झाले नाही तर तो भाग सगळा पाण्याखाली जाणार आहे. आज ते काम का थांबवले तर इलेक्शन झाल्यानंतर ते काम हाती घेणार आहे. मला तिथल्या नागरिकांना हे सांगायचं की वेळीच सावध व्हा आणि ह्या परिस्थितीला कशा पद्धतीने आपण नकार देतोय, आपण त्यांच्या विरोधात कसं जातोय, ह्याचा विचार तुम्ही आत्ताच मतदानातून करा.